कहाणी दिव्यांच्या अवसेची ऐका दीपकांनो तुकची कहाणी आटपाट नगर होतं तिथे एक राजा होता त्याला एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगाच आळ आला तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असं सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंतुरात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी हिची भजेती झाली सासूधीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलभात करावे ते स्वतः लावावे खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या अवसेच्या दिवशी त्यांनी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याचप्रमाणे घरातून निघाल्यावर ते बंद पडलं पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता एका झाडाखाली मुक्कामच उतरला तिथं त्याच्या दृष्टीचा एक चमत्कार पडला आपले सर्व गावातील दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांपाशी गोष्ट करीत आहेत कोणाची घरी कोणाच्या घरी जेव्हा काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्याच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हातभागे कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा याला त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहे इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी या गावाच्या राजाचा घरचा दिवा त्याची एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घातला त्याच्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदराने विचार केला हा आपल्यावर आपल्यावर उगा जाळाला आळ आल घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पावड्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासुधीरांनी निंदा केली घरात होती घरातून तिला हकलून दिली म्हणून मला हे दिवस आले ती, ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे जिथे असेल तिथं खुशाल राहो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली तो घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली तेव्हा मेणा पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुख्य मुखत्यारी दिली ती सुखानं रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळटळला तसा तुम्हा तुम तसा तुमचा आमचा आळटाळो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुपर संपूर्ण